दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आणि वीर धरणाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, पाठीमागच्या काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये सातत्यानं पाऊस पडतोय. ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय त्या पद्धतीनं निरा खोऱ्यामध्ये सुद्धा दमदार पाऊस पडतोय आणि त्याचा परिणाम म्हणून जो काही वीर धरण आहे त्या वीर धरण पाणलोट क्षेत्रातलं पर्जन्यमान वाढल्यानं सोमवारपासून वीर धरणातून हे पाणी सोडायला सुरुवात झाली आहे. काल सायंकाळची अपडेट आपण पाहिली तर काल सायंकाळी तो विसर्ग हा दहा हजार आठशे क्युसेक इतका करण्यात आला होता. रात्री तो चोवीस हजार चारशे पस्तीस क्युसेक इतका करण्यात आला होता. त्याची अपडेट आपण रात्री दिली होती. मात्र पुन्हा रात्री दहा वाजता तो विसर्ग हा तेहतीस हजार पाचशे बावन्न क्युसेक इतका करण्यात आला आणि त्याचा परिणाम म्हणून वीर धरणातून जे काही पाणी पुन्हा निरा नदीच्या माध्यमातून संगममध्ये येते आणि ते संगम मार्गे हे पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये येते, त्यामुळे भीमा नदी पाणी पातळी ही वाढणार आहे. खरं तर ही वीर धरणातली अपडेट आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण उजनी धरणाची जी टक्केवारी आहे ती टक्केवारी एकशे चार पॉईंट ऐंशी टक्के धरण झालं असलं तरी दौंडची आवक ही पाच हजार पाचशे सत्त्याण्णव आहे. मात्र उजनी धरणातून फक्त सध्या वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स हे पाणी सुरू आहे. त्यामुळं सांडव्याद्वारे भीमा नदीच्या पात्रामध्ये इतर पाणी सोडलं जात नाही. त्यामुळं ते खरं तर भीमा नदीच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, दिलासादायक बातमी आहे. मात्र दौंडची आवक जर सातत्यानं वाढायला सुरुवात झाली तर मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून हे पाणी सोडलं जाऊ शकतं आणि एकंदरीत उजनी आणि वीरमध्ये जर पाणी आलं तर आणखीन भीमा नदीची पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. मात्र तुर्तास तरी वीर धरणातूनच भीमा नदीच्या पात्रामध्ये जवळपास तेहतीस हजार पाचशेचा विसर्ग सुरू आहे आणि दौंडची जी आवक आहे ते पाच हजार पाचशे सत्त्याण्णव क्युसेक इतकी आहे. आणि त्याच पद्धतीनं उजनी धरणातून मग सीना माढ्यासाठी एकशे ऐंशी क्युसेक्स आहे, दहेगावसाठी ऐंशी क्युसेक्स आहे, बोगद्यासाठी चारशे क्युसेक्स आहे आणि जे मुख्य कॅनलला पाणी सोडलं जातं ते पाणी पाठीमागच्या दोन दिवसापासून बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता पाऊस दमदार पडतोय, अनेक ठिकाणी पावसाची हजेरी आहे आणि त्यामुळे नांदेडमधली जर अपडेट पाहिली तर नांदेडमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस या ठिकाणी सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वदूर या ठिकाणी पाऊस पडतोय. मात्र आपण जे उजनी धरणावरती सोलापूर जिल्हा अवलंबून आहे त्या उजनी धरणातून सध्या तरी फक्त वीज निर्मितीसाठी पाणी सुरू आहे. सांडव्याद्वारे पूर नियंत्रणासाठी आणखीन पाणी सोडलं नाही. वीर धरणातून मात्र पाणी हे तेहतीस हजार सोडलं जातं आहे. आणखीन मात्र त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्याची अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.